आलाय का नाही? आले ना आता दीड हजार. परवा दिवशी दीड हजार भेटले तरी दहाच रुपये पूजा. वरून सरकार द्यायला काय वाढ करावं की नाही? हा बरं, तुम्हाला तरी दीड दीड हजार दिले, आम्हाला काय एखादा लाडका कीर्तनकार, काही प्रवचनकार, संख्या आमची उलट कमी आहे. करायला पाहिजे का नाही? मग आवाज उठवा एकदा, सरकारपर्यंत गेला पाहिजे. बरं, आता बघू कोणाचा आवाज जास्त येते. हा, तुम्ही निरोप द्या तिकडे बाबांपर्यंत. तुम्ही स्वतःचा नुसतं इथून हो हो म्हणू नका, इथे लोक उन्हात बसलेले आहेत. पुरुष मंडळीचा आवाज त्याच्यापेक्षा तुमचा जास्त आला पाहिजे. तुम्ही संख्येने जास्त आहे. तुम्ही ठरवलं तर काढू शकता बरं का, नाही तुम्ही ठरवतच नाही. म्हणून गोपाल कृष्ण महाराज की जे पहिला जे तुम्ही म्हणायचा, श्री गोपाल कृष्ण, इसको बोलते आवाज. हा, आता मी सध्या इकडे पार्टीत आहे, त्यांना ठेवा. श्री दत्तात्रय
पार्टी हारली बाबा.
आवाज आहे का त्याचा? हा? लावा ना ताकद जरा, मनात ठरवा बरं, खरोखर मनातून आवाज काढायचा प्रत्येकानं. देवाच्या दारात आहेत की नाही, मनातून आवाज काढा तुम्ही, याच्यापेक्षा आवाज निघते का नाही बघा. श्री चक्रपाणी महाराज,
नाही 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 नाही
हा, याला म्हणतात आवाज. एक एक चान्स आता शेवटचा. श्री गोविंद.
हारले, डबल हारले.
जमला नाही, जमला नाही, बायाचा विजय झाला.
नाही.
बरं, आता दोघांनी मिळून ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करा हो परस्परे. एकदा आपला आवाज या गावात तरी पोहोचला पाहिजे बर का. सर्वज्ञ श्री चक्रधर दंडवत.
पोहोचला.
आज आपण महातीर्थराज श्री क्षेत्र शेंदुर्जन या ठिकाणी येऊन आहोत. कालपासून चालू झालेली आपली ही पदयात्रा, आजचा आपला हा दुसरा दिवस. गेल्या बावीस वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत करत या वर्षी डोडरा ते माना एकूण दहा दिवसाचा रूट आपण स्थानवंदन करत करत निघालेलो आहोत. या ठिकाणी या मंदिरचे संचालक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री दिवाकर बाबाजी शेवलीकर उर्फ अक्काबाईजी यांच्या ठिकाणी आपण या दुपारच्या पेढारणासाठी येऊन पोहोचलेलो आहोत. बाबांचं आगमन झालेलं आहे. आपण एकदा टाळ्या वाजवून बाबांचं स्वागत करायचं आहे. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल की बाबा आले नाहीत आणि बाबा बाबा म्हणतायत. नाही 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 बसा बसा बसा, आओ बसा बसा. फक्त या जगाच्या पाठीवर एकमेव मानभाव पंथच असा एक पंथ आहे की बाईला सुद्धा बाबा करण्याची ताकद या मानवा पंथामध्ये आहे. ध्यानात ठेवा. स्त्री असोनी आचरण केले पुरुषार्थ आम्हा दावोनी, ती आठवा स्मृती वीरांची कसे देह क्षेपिले त्यांनी. म्हणून खऱ्या अर्थानं मानवा पंथाची उज्ज्वल परंपरा आहे, त्यामध्ये स्त्रियांचं खूप मोलाचं योगदान आहे. जो मानवा पंथ आज आपल्यापर्यंत येऊन पोहोचला, मानवा पंथाचं जे तत्वज्ञान आपल्यापर्यंत येऊन पोहोचलं ते फक्त आणि फक्त महादाईसामुळे. म्हणून मानवा पंथाला खऱ्या अर्थानं स्त्रीचं योगदान खूप मोलाचं आहे. नाहीतर आचार्यांना बाणखेडीच्या डोंगरामध्ये जर शोधायला गेल्या नसत्या तर मानव पंथ तिथंच लोप पावला असता. महादाईसाने विचारलं नसतं, जिज्ञासा केली नसती की जी जी पुराणी ऐसे बोली जाती ते साच जी खरा आहे का, तरी सुद्धा एवढा मोठा संग्रह लीळा चरित्रासारखा ग्रंथ निर्माण झाला नसता. सुरुवातीलाच महादाईसे पुशिले, लीळा चरित्राची सुरुवात आहे महादाईसे पुशिले. महादाईसा विचारतात जी जी या मार्गाशी कवन आदी. म्हणून सुरुवात सुद्धा महादाईसानेच खऱ्या अर्थाने या ग्रंथाची खऱ्या अर्थाने केलेली आहे. असो, आपण या ठिकाणी या शेंदुर्जन या ठिकाणी एकूण पंचेचाळीस तीर्थस्थान आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज एकूण तीन वेळा या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला बाबाजी सविस्तर या ठिकाणच्या लीळा सांगणार आहेत. आपण एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री सुखानंद.
संघ संघात सेवा मंडळ परभणी द्वारा आयोजित तीर्थस्थान दर्शन प्रसाद वंदन व समाज प्रबोधन पदयात्रा यांची या शेंदुर्जन नगरीत पदार्पण झालेले आहे. त्यांचे मी म्हणून म्हणजे मनापासून आभार मानते की त्यांनी शेंदुर्जन या नगरीत पदार्पण केले आणि मला सेवेची संधी. शेंदुर्जन प्रांती बारा वर्षे अवस्थान. स्वामी या प्रांतात बारा वर्षे राहिलेले आहे. जेव्हा स्वामी वडनेर भुजंगवरून मेहकरला आले आणि दादोसांनी विचारले, आता केव्हा दर्शन देसाल, म्हणजे स्वामीला विचारलं तुम्ही आता पुनरुपी दर्शन केव्हा देसाल. स्वामींनी सांगितले विशेष म्हणजे इसवीला आम्ही तुम्हाला भेट देऊ. स्वामी वडनेर भुजंग मेहकरला आले आणि मेहकरहून शेंदुर्जनला आले. शेंदुर्जनला आल्यानंतर स्वामी एकांकात आलेले होते. त्यावेळेस स्वामीसोबत कोणीही भक्तिजन नव्हते. जिथे आता नारायण एका शेतातलंच ते स्थान केलं तुम्ही नारायणाचं देऊळ, त्या नारायणाच्या देवळात स्वामी आले. तिथे चार मासोपासनी मासोपास करण्यासाठी बसलेले होते आणि स्वामींना पाय एक त्यातली बाई उठली आणि स्वामीला बघितलं आणि दंडवत केला. मग दंडवत केल्यानंतर ते बाकीच्या मासोपासनी ज्या तीन राहिलेल्या मासोपासनी होत्या त्या पाहत होत्या. मासोपास म्हणजे प्रत्येक महिन्याला एक एक घास वाढत जायचा आणि प्रत्येक महिन्याला एक महिना संपल्यानंतर एक एक घास पुन्हा परत कमी कमी करत यायचा. तो मासोपास यासाठी होता, ज्या अगदी विधवा बाया होत्या त्यांचं देह म्हणजे कृश झालं पाहिजे त्यासाठी तो मासोपास त्या ते व्रत करत होत्या बाया. ती स्वामींना प्रसाद मागू लागली, जी जी माझा प्रसाद द्यावे. स्वामीजवळ काय देण्यासारखी त्या अगदी एकांकात असल्यामुळे काही नव्हतं, पण स्वामी म्हणे आमच्याजवळ काही नाही. ती तिने आग्रह धरला, जी जी माझा प्रसाद द्यावे. स्वामींना देण्यासाठी काही नव्हतं, फक्त मुखात तांबूळ होता. तो तांबूळ जीजी माझा प्रसाद द्यावे. स्वामींना त्या बायाकडे खुन्ने सांगितलं, म्हणजे ह्या बाकीच्या मासोपासनी बा काय म्हणतील. आणि स्वामी तिथून निघून जिथे गरुडा साजासन म्हणजे नारायणाचं एक गरुड हे वाहन आहे तिथं स्वामी आले आणि बसले. दोन्ही दारशंकर हात देऊन स्वामी तिथं बसले. ती मासोपासनी परत स्वामीच्या मागे परत तिथपर्यंत आली. जीजी माझा प्रसाद द्यावी, तिनं स्वामींना आग्रह धरला, जीजी माझा प्रसाद द्यावी. स्वामींना नाईलाज झाला. मग फक्त स्वामीच्या मुखात फक्त तांबूळ होता म्हणजे पान होतं, ते पा ताम पान तिला दिलं. जसं पान दिलं तसं तिला स्थिती झाली, म्हणजे विश स्वरूप दर्शनाची स्थिती झाली. ती स्थिती झाल्यानंतर ज्या बाकीच्या परिचारिका होत्या म्हणजे त्यासोबत ज्या बाया होत्या, नोकराण्या होत्या, त्यामुळे ते कोणी म्हणे परपुरुषाचे उष्टे खाल्ले म्हणून हिला हे असं झालं, कोणी म्हणे पिशे लागलं, कोणी म्हणे वायू ढळला, म्हणजे असं प्रत्येकाचे मतभेद वेगवेगळे होऊ लागले. आणि त्यातली एक तिची जी परिचारिका होती म्हणजे जी नोकराणी होती ती तिच्या भावाकडे सांगायला गेली आणि तिचा भाऊ नंतर तिला घ्यायला आला. तिला घेऊन तिचा परत ती जिथं राहत होती म्हणजे तिथं एकोणीस स्थान आहे चाप्याचा वाडा, तिथं घेऊन गेला. आणि तिला असं नाही की तिथं अवहेलना केली, तिला देवार चौकीत ठेवलं, म्हणजे तिथं त्यांचं देवघर होतं त्या ठिकाणी त्या बाईला तिथं ठेवलं. आणि तिथं ते बारा वर्ष ती तशीच स्वामीची श्रीमूर्त पाहत होती. म्हणजे तिला स्वामीजी रात्रंदिवस श्रीमूर्त तिला तिच्या डोळ्यात दिसत होती. लंबकर्ण विशाल नेत्र ज्ञान भाऊ वय म्हणजे सत्तावीस पंचवीस वर्षाचं वय असं तिला श्रीमूर्त रात्रंदिवस दिसत होती. आणि तिचे अष्टस्वभाव नाहीशी झालेले होते. आणि बारा वर्षानंतर स्वामी पुन्हा एका वृक्षाखाली बसलेले होते, वृक्षस्थळी असत. आणि तिथून मग स्वामी ती बातीची स्थिती बारा वर्षानंतर ती भंगली. मग ती सांगली लंबकर्ण विशाल नेत्र ज्ञान भाऊ असे ना असे पुरुष तर जिये, म्हणजे असे असे पुरुष जर जर तुम्ही आणसाल तर मी जिवंत राहू शकते, नाही तर माझा देह जाईल. तिच्या भाऊ ती सांगा कुठं आहे ती, म्हणजे वृक्षस्थळी असं म्हणजे तुम्ही एका झाडाखाली. तिचा भाऊ शोधत शोधत पुन्हा गेला, गोसाईला दंडवत केला आणि गोसाईला सगळी परिस्थिती म्हणजे सगळी परिस्थिती सांगितली. ती सांगितल्यानंतर स्वामीला त्या वाड्यात आणलं, चरण क्षाळन केलं, वर्धना मादने झाले. स्वामी त्या वाड्यात लगातार तेरा मास होते, म्हणजे तेरा महिने एका लगातार त्या वाड्यात राहिले. तिथं मग स्वामीचे तिन्ही पूजा अवसर झाले, पौड झालं, मर्दना मादने झाले, भोजन झालं, सगळेच विधी तिथे पार पडले. नंतर दुसऱ्या वेळेस स्वामी वृद्धपुरून स्वामी शेंदुर्जनला आले. त्यानंतर वृद्धपुरून शेंदुर्जनला आल्यानंतर हा नागझरीचा ब्राह्मण, म्हणजे हा जो वाडा आहे हा नागझरीच्या ब्राह्मणाचा, इथून तीन किलोमीटर नागझरी म्हणून गाव आहे, तिथला तो ब्राह्मण तो रोज संध्या स्नानासाठी जात होता. त्याला संध्या स्नानासाठी रोज जायचं, तर म्हणजे नित्यदिनीचा तो विधी होता त्यांचा, रोज संध्याकाळी जायचं, स्नान करायचं, त्याची ती पूजा अर्चा करायची, असा त्याचा रोजचा विधी होता. त्याच्यानंतर एक दिवस त्याला अंधार पडला. स्वामी पिंपळातळी बसलेले होते, म्हणजे पिंपळातळी आसन होतं गोसायाचे, पिंपळातळी बसले आणि त्याला ते अंधार पडला, त्याचं धोतर तांब्या त्याला काही दिसेनासे झालं. ते झालं न दिसल्यामुळे तो म्हणजे गर्भ म्हणजे हे हे करू लागला. मग स्वामी तिथं बसल्यामुळे स्वामीच्या श्रीमूर्तीवर लख्ख प्रकाश पडला. तो लख्ख प्रकाश पडला म्हणजे त्याला त्याचं धोतर तांब्या जे काही होतं ते त्याला दिसलं आणि तो स्वामीला दंडवत करायला लागला. म्हणलं आजपर्यंत जी काही मी भक्ती केली त्या भक्तीचे आज मला फळ मिळाले. आणि त्यांनी गोसाईला दंडवत केला आणि या वाड्यात आणलं आणि वाजत गाजत आणलं. तिन्ही पूजा अवसर झाला, पौड पौड झाले, मर्दना वाजन झाले. आणि दुसऱ्या वेळेस स्वामी जेव्हा पैठणून शेंदुर्जनला आले, तिसऱ्या वेळेस स्वामी पैठणून शेंदुर्जन, त्या ती बाईसा स्वामीसोबत बाईसा, हंसराजा, चांगदेव भट्ट हे हे भक्तीच्या स्वामीसोबत होते. आणि तिथं वडातळी आसन म्हणजे गोसाईला वडातळी आसन झाले. आणि हा नागझरीचा ब्राह्मण त्या पिंपळातळी बसलेला होता. तिथं गेला की त्याला स्वामीची श्रीमूर्त तिथं दिसायची.
आणि ते बाईसा म्हणू लागले, बाबा तो तो ब्राह्मण नाग तिथं बसलेला आहे. पण तो बाईसा म्हणू लागले स्वामींना का तो तुम्हाला पाहत आहे पण येत नाही. बाई म्हणजे बोल, बाईसा म्हणू लागल्या बोलवू का? स्वामी म्हणाले जा बोलावा. बाईसा त्या ब्राह्मणाला बोलावायला गेला. तो स्थितीत होता, त्याच्यामुळे त्याला स्वामी त्याच्या समोरच दिसत होते. स्वामी समोर असल्यामुळे तो म्हणे मी म्हणजे मी गोसायाजवळच आहे. पुन्हा बाईसा स्वामींना सांगायला का तो ब्राह्मण येत नाही. स्वामींना सांगितलं तो या तिथे येतची देखत असे, म्हणजे तो आम्हाला तो तिथंच पाहत आहे. आणि मग बाई स्वामी सांगू लागले जा त्याचे खांद चुरा. मग त्याचे खांद चुरल्यानंतर त्याची स्थिती भंग झाली. स्थिती भंग झाल्यानंतर तो बाईसाला दंडवत केला, म्हणला की बाई केदवा आल्या. मग बाईसाने सांगितलं गोसावी पण आलेले आहेत. मग तो पुन्हा इथं चातक पक्षी दृष्टांत निर्माण वळातडी असेल तिथं स्वामीला आला, दंडवत केला. त्याच्यावर स्वामींनी पुन्हा चातकाचा दृष्टांत निर्माण केला. चातक पक्षी असे तो देशोदेशी गावो पोखरणे असती पण तेथचे उदक न स्वीकरी, उदेल्या मेघाची वास पाय तसा हा नागझरीचा ब्राह्मण ईश्वर सुखावांचून राहू शकत नाही, याला बाकी विषय सुखाची कोणतीही गरज नाही, असं स्वामींना तिथं दृष्टांत निरूपण केला. पुन्हा तो ब्राह्मण त्या पुन्हा तो ब्राह्मण स्वामींना घेऊन या वाड्यात आला. तिन्ही पूजा असं झाले, पौडोपोड झाले. त्यावेळेस स्वामी इथं दहा महिने लगातार स्वामी इथं राहिले आणि इथून स्वामी डोडऱ्याला गेले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. दंडवत माझ्या दोन दंडवत घालू द्या.
नाही नाही बस,
तुमच्यामुळे मी त्या वृत्तीचा दोष लागते.
नाही हो बस.
नाही आता खाली बस.
धन्यवाद. आपण लीळा ऐकल्या पण टाळ्या काही जोरदार झाल्या नाही. खरोखर अत्यंत महत्वपूर्ण तीर्थस्थान आपल्याला वंदन करायला मिळालेलं आहे. तुमच्यासोबत माझंही भाग्य आहे, आमच्या सर्वांचं संयोजक मंडळीचं भाग्य आहे. पदयात्रेत तुम्हीच नाही आले तर काय संयोजकच येतील काय पाच सहा जण? तुम्ही सगळे निघता म्हणून दरवर्षी आम्हाला स्थानवंदन करायला मिळतं, नाहीतर गाड्या काढल्या की आपल्याला एक मिनिट दोन मिनिटाचा वेळ असतो, डोकं टेकवलं की पळा, कारण किलोमीटर चालू राहते. गाडीवाला म्हणते एक मुक्कामाचे हजार रुपये टॅक्स वेगळा लागेल, चला लवकर. पदयात्रेत शांततेत निवांत आणि लीळायुक्त आपल्याला प्रत्येक स्थाना ठिकाणी गेल्यानंतर तिथली लीळा कळाली पाहिजे, समजली पाहिजे. म्हणून या ठिकाणी असं महत्वपूर्ण तीर्थस्थानाची माहिती आपल्याला बाबांनी दिलेली आहे.
चातकाचा दृष्टांत अत्यंत महत्वाचा आहे की परमेश्वराच्या सुखा वाचून कुठेही तो रमत नाही. जसा तो उदयल्या मेघाची, म्हणजे त्या आकाशात ढग जेव्हा एकत्र येतात आणि त्यामधून जेव्हा पाणी पडतं तोच पाणी तो चातक पक्षी प्राशन करतो. तसंच जीवनामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये या दृष्टांताच्या माध्यमातून अनेक प्रकारचे संदेश आपल्याला देवाला द्यायचे आहे. धड तुटले आई जीवे परमेश्वरा ते न सोडावे, वासना न संडावी. एकदा उपदेश घेतला ना, आपलं धड जरी वेगळं झालं तरी हरकत नाही. मुंगळा तुम्हाला चावलाय का? मुंगळा कोणा कोणाला चावलाय? सगळ्याला जवळपास. मुंगळा चावल्यावर त्याला तुम्ही बाजूला करा, त्याला ओढून काढा. तुम्ही डब्बा एकीकडे होते, इंजन एकीकडे होते, पण धरलेली पकड सोडत नाही, त्याला धर्म म्हणतात. ध्यानात ठेवा. धड तुटली आई जीवे परमेश्वरा ते न सोडावे, वासना न संडावी. तसं जसा तो चातक पक्षी त्या उदयल्या मेघाची वास पाहतो, तसा आपण उपदेश घेतला ना, अरे काय खाण्यासाठी मरता, भंडारे खाण्यासाठी. लक्ष्मी मांडल्या आम्ही बसवीत नाहीत, खायला जायचं. किती दिवस अज्ञान राहणार? कळून तुम्हाला ह्या गोष्टी प्रत्येक वेळेला सांगावं लागतं. खायचं ते जायचं तेच करता, खायचं ते खाता. म्हणून आता आपल्याला खऱ्या अर्थानं सुधारण्याची गरज आहे. आपल्याला बोध घ्यायचा या दृष्टांतातून खऱ्या अर्थानं की परमेश्वरा वाचून दुसरीकडे काही एखाद्याने लाख रुपये देऊ द्या, हरकत नाही आपल्याला, पण नाही म्हणजे नाही, तरच तो खरा धर्मवान आहे, ध्यानात ठेवा. असं आपल्याला पुढे पाळं घ्यायचं आहे, जेवण करायचं आहे, पुढे जायचं आहे. आणि दुपारचं अंतर बाबांनी सांगितलं. सकाळचं तुम्हाला विश्वास वाटला की नाही? होतं बरोबर? बरोबर होतं. तसं दुपारचं अंतर इथून आठच किलोमीटर आहे. सकाळचं जास्त होतं, जाऊ दे, पण दुपारचं तर कमी आहे ना. मग किती होतं सकाळचं? नाही, अलीकडे होतो आम्ही. हा, त्याला वाटलं त्या गावातून म्हणाले ते, तसं नाही, अलीकडे होतो आपण, तिथून आठच किलोमीटर होतं. बरं, आता दुपारचं किती आहे? दुपारचं आठच आहे. तुमच्यावर विश्वास आहे, आमच्यावर राहिला नाही. आणि त्यात तुम्ही म्हणले जास्त, तुम्ही पुन्हा आता जास्त होतं म्हणलं, ते विश्वास गेला उडून. बरं चला, काय हरकत नाही.
गमवलेलं.
आपण सर्वप्रथम या ठिकाणी पुरुष मंडळीचं पाळ करूयात. पाळच करायचं.
आणि रस्त्याने जाताना गडबड गोंधळ, बायांचीच ओरड जास्त आहे बरं. आमची माणसं पडलेली आजपर्यंत ऐकले का? ते आमच्या कमलाईचे बोट फोडले. कुठे आहे कमलाई? बघा आहे ते रुमाल सगळा रक्तानं भरून गेला. कोण बाया होत्या बरं त्या लोटणाऱ्या? हा बाया कोण होत्या? असं करू नका, जेणेकरून आता थंडीचे दिवस आहेत, लागलं बोटाला तोंडाला लागलं तर आग होते, जास्त त्रास होतो. म्हणून झेंड्यावाले बी शांततेत दमानं चला, पळापळी करू नका. चला पुरुष मंडळी आपण पाळ घ्या. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.